वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निर्धार मेळावा संपन्न. सुजात दादा आंबेडकर यांची उपस्थिती, वरवट बकाल येथे उत्साहपूर्ण प्रतिसाद. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भव्य निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यास वंचित बहुजन आघाडीचे आयकॉन व युवकांचे मार्गदर्शक सुजात दादा आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीने रंगत आली. मेळाव्यापूर्वी सुजात दादा आंबेडकर यांनी शेगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर त्यांनी वरवट बकाल येथे आयोजित निर्धार मेळाव्यास उपस्थित राहून उपस्थित कार्यकर्ते आणि नागरिकांना मार्गदर्शन केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे यांची उपस्थिती होती. या मेळाव्यास तालुक्यातील विविध भागातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे आयोजन वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने करण्यात आले. गोपाळ इंगळे, तालुका प्रतिनिधी, संग्रामपूर, बुलढाणा.
मागण्याचं काम करतात, त्यांना मारण्याचं काम करतात. पण त्या झाकण झुल्यांनाही सांगतो, मी सुद्धा हिंदू आहे. आता कशा तसं उत्तर हा मी दिल्याशिवाय राहणार नाही. हिंदू हिंदू सनातनी हिंदूंचा मी निषेध करतो. दोन दिवसात तर एक झाकण झुले बीजेपीचा बोलला.
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व मानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे मंचावरती उपस्थित प्रदीप भाऊ वानखडे, शरददादा वसतकार, तसेच आपल्या सर्वांचे लाडके जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, तसेच निलेश दादा, वंचित बहुजन आघाडीचे तमाम पदाधिकारी.
एक साधं रजिस्ट्रेशन नाही, यांच्याकडे नोंदणी नाहीये. आणि जी लोक नोंदणी करत नाही, जी लोक स्वतःच्या संघटनेचं रजिस्ट्रेशन करत नाही आणि जी लोक बंदुका आणि स्फोटक ठेवतात त्यांना बाकीचे काय म्हणतात माहित नाही, मी तरी त्यांना छाती ठोकपणे दहशतवादीच बोलणार आणि ह्याच्या पुढेही दहशतवादीच बोलणार. आणि मित्रांनो, आर एस एसचा मुद्दा काय होता आपला समजून घ्या. आपली एकच सोपी मागणी होती की तुम्ही स्वतःची संघटना ही नोंदणी करून घ्या, महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्टच्या अंतर्गत स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घ्या आणि दुसऱ्या बाजूला भारतीयाचं संविधान माना आणि त्या संविधानाप्रमाणे आपलं कार्य करा. आपली ही मागणी होती. आणि ह्या भारतामध्ये जर पहिला मोर्चा कोणी आर एस एसच्या छातडावरती काढला असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी होतं आणि कोणी नाही.
इतके वर्ष आर एस एस वरती इतक्या लोकांनी बोलले.
तुमच्यासाठी धावून येणारे, तुमच्यासाठी उभे राहणारे, तुमच्या पाठीमागे ठामपणे थांबणारे आणि तुमच्या सर्वांसाठी लढणारी लोक या मंचावरती बसलेली आहेत. या मंचावरती बसली आणि ती सर्व लोक एकाच पक्षामध्ये काम करतात आणि त्या पक्षाचं नाव आहे वंचित बहुजन आघाडी. आणि ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी, ज्या पद्धतीने कोथरूड पोलीस वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी लढून पोटतिडकीने सोडवून दाखवली, त्याच पद्धतीने आम्हाला आपल्या सर्वांसाठी लढायची संधी द्या आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्यासाठी लढणारे, आपल्या पाठीमागे उभे राहणारे आणि एका हाकेवरती धावून येणारे आपले ते वंचितचे उमेदवार आहेत, त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि ह्यांचे हात बळकट करा. म्हणजे उद्या जेव्हा लढायची परिस्थिती येतील तेव्हा हीच लोक अजून ताकद घेऊन, अजून बळ घेऊन, अजून हिंमत घेऊन आपल्या सर्वांच्या मागे उभे राहतील. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान. नांदेड.